नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण परसबागेमध्ये करणार आहोत काम. तर थोडंसं दाखवते तुम्हाला. तर मी यात्रेला जायच्या अगोदर, रामेश्वरम् यात्रेला जायच्या अगोदर हे इथं या पातेल्यामध्ये एक टॅमॅटो चुरगळून टाकलेलं होतं. तर आता बघा हे रोप किती मोठं मोठं झालेलं आहे. तर आपण आता हे रोप लावणार आहोत या पिशव्यांमध्ये, या पिशव्यांमध्ये लावणार आहोत आपण. तर आपण घरामध्ये जे बाजारातून टोमॅटो खायला आणतो ना, वैशाली वैशाली टोमॅटो, तर तेच एक टोमॅटो खराब झालेलं होतं आणि तेच आम्ही इथं चुरगळून या पातेल्यामध्ये टाकलंय. तर खूप सुंदर असं हे रोप उगवलंय. आणि आता मी आणलेली आहे शेतातली माती आणि शेणखत पण आणलंय. तर हे शेणखत आहे आणि शेतातली माती आपण मस्त असं आता हे कालवून घेऊ, शेणखत आणि शेतातली माती.
दुपारी 12:30ची वेळ झालेली आहे आणि तुडीवाले, ऊस तुडीवाले कामगार आता चाललेले आहेत घरी त्यांच्या कोप्यांवर. तर पहाटेच ऊस तोडायला जातात आणि असं ऐन उन्हाच्या वेळी हे आपल्या कोप्यांवर आपल्या मुलाबाळात येत असतात.
तर या रोपाच्याच पिशव्या आहेत. गुलाबाचे रोप यामध्ये आणले होते, पण ते गुलाबाचे रोप खराब झाले आपल्या परसबागेतले आणि ते जळून गेले. पण ह्या पिशव्या आहेत, तर आता या पिशव्यामध्ये मी भरणार आहे ही माती.
तर तुम्ही पाहताच आहे, आपण छोट्याशा एका ड्रममध्ये 2 वांग्याचे रोपं लावलेले आहेत आणि त्याला भरपूर असे वांगे येतात. आठवड्यातून 2 भाज्या तरी आपल्या वांग्याच्या होतात. तर अशा पद्धतीने परसबागेमध्ये आपल्याला हे वांगे, टोमॅटो, मिरची लावायचं आहे. तर मी हळद पण लावलेली आहे. तर हळदीला अजून वेळ आहे, कारण हळदीला खूप दिवस लागतात, 6-7 महिने लागतात, तर त्यामुळं हळदीला वेळ आहे. आणि या पिशव्यामध्ये गच्च माती भरून घ्यायची आणि थोडीशी अशी दाबून घ्यायची आणि मग नंतर आपण यामध्ये रोप लावायचे. तर या पिशव्याला ऑलरेडीच छिद्र आहेत, तर त्यामुळं आता याला काही करायची गरज नाही आणि खूप छान असं येणार आहेत आपले रोपं.
तर आपण आता याच्यामध्ये माती भरून घेतली. मोठं मोठं रोप आहे मस्त. या पिशवीमध्ये लावू.
या पिशव्यामध्ये जेव्हा टॅमॅटोचे रोपं छान अशी येतील तर त्यावेळेस आपण हे भिंतीच्या कडेला मांडून आणि दोरीने बांधून टाकणार आहोत. तर टॅमॅटो आल्यावर त्याला ओझं होतं ना, तर त्यावेळेस त्याला आधाराची गरज असते आणि दोरीने बांधून टाकल्याशिवाय येत नाही. तर आता इथं जागा करते मी पुन्हा उरलेले टॅमॅटोचे रोपं लावायला.
हे ठेवू का ग?
हा, ठेवलं ना. झाडं हे उंच जातील ना.
तर आता काही रोप आपण आहे ना इथं लावू, कारण इथं आता बरीच जागा आहे. मिरच्याचं रोप लावलं होतं ते गेलं जळून. याला मस्त असं दोरी दोऱ्या लावून वर बांधलं ना, भारी येते टॅमॅटो.
तर ह्या पातेल्यात पण, ह्या डब्यामध्ये पण मी लावले एक टॅमॅटोचं रोप इथं लावले आणि या पिशवीमध्ये. आता हे उरलेलं रोप कोणाला तरी देऊन टाकणार आहे. याच्यामध्ये पण एक दोन रोपं ठेवायची. भरपूर टॅमॅटो होते ना, ना?
हा.
पालकाची भाजी काढून टाकावं काय नाही. उरलेली रोप आहे ना याच्यातच पांगून दिले. हे पातेलं आहे ना, हे पहिलं पाणी गरम करायचं पातेलं आहे आणि त्याला छिद्र पण नाही, त्याच्यामुळं त्याच्यात आहे ना काय होतं, असं मुळ्या सडत्यात याच्यात, पाणी जात नाही निघून. पण आता लावून दिले ती उरलेले रोपं, आले तर आले, नाही तर मग गेले तरी हरकत नाही, कारण आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे आपण इकडं पांगून दिलेले आहेत टॅमॅटो. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण छोट्याशा जागेत घरी भाजीपाला तयार करू शकतो. तर हे पहा, या घमिल्यामध्ये मी लावलेले आहे ती पालक, तर थोडीशी पालक पण निघाली आपली आज. तर खिचडी भात जेव्हा करतो ना मुलांसाठी, त्यावेळेस आपण ही पालक त्यामध्ये टाकतो, तर त्याच्यासाठीच लावलेली आहे. आणि चला, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.